येवलासह लासलगाव बाजार समितीत कांद्याच्या भावात मोठी घसरण बघायला मिळत असून कांद्याचे सरासरी भाव नऊशे ते हजार रुपये प्रति क्विंटलवर आलाय. गेल्या आठवड्यात सोळाशे रुपये तर आज सरासरी आठशे ते साडेनऊशे रुपये भाव मिळत असल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे.
कांदा हा सरासरी आठशे रुपये विकू राहिला, तर याच्यामध्ये शेतकऱ्याला काहीच पडतल नाही. वातावरण खराब आहे, महागडे औषध मारावं लागतात, एक तर आवरेज घटलेले आहे. तर त्वरित सरकारने याकडे लक्ष द्यावे, निर्यातबंदी खुली करावी, तरच शेतकऱ्याला दोन पैसे मिळतील, हीच या ठिकाणी कळकळीची विनंती आहे.
करायचं ठीक. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज आठशे ते एक हजारपर्यंत कांदा घेतलेला आहे, तरी तो शेतकरी वर्गात नाराजी व्यक्त होत आहे. तरी या शेतकऱ्यांना या भावात कांद्यात कुठलाही पडतल बसत नसून हे कांदे तोट्यात जात असून केंद्र सरकार व राज्य सरकारने यावर काहीतरी तोडगा निघावा यासाठी सर्व शेतकऱ्यांकडून ही कळकळीची विनंती असून याकडे सरकारने लक्ष द्यावं हीच आमची अपेक्षा.
आज सोलापूरला पंधराशे ट्रक आवक आहे, नगरला बी साडेसातशे ट्रक आवक आहे. Nashik जिल्ह्यातल्या अठरा मार्केट मिळून कमीत कमी दीडशे ट्रक, म्हणजे एका मार्केटला शंभर ते दीडशे ट्रकची आवक आहे. अवकाश सगळीकडे फुल आहे. आज Nashik जिल्ह्यात कांद्याचे भाव आहे आठशे रुपयापासून अकराशे रुपये. तर मोदी सरकारनी कमीत कमी आता एक्सपोर्ट ओपन केलं तर कांदा व्यापारी आणि शेतकरी हे दोन्ही जगतील, नाही तर काही शक्य नाही, अवघड आहे. कांदे विकणं अवघड आहे आणि कांद्याला काही बॉटम अजिबात नाही. त्याचे काय भाव होतील, काय होणार ही गॅरंटी फक्त देवाला, बाकी कोणालाच नाही. तर कमीत कमी सरकारने आता एक्सपोर्ट ओपन केलंच पाहिजे. आणि NAFED N C C F देशावरला कांदे इथं चौदा पंधरा रुपये खरेदी करून देशावरला चौदा पंधरा रुपये विक्री करू राहिले आणि व्यापारीचे माल त्यांच्यापुढे टिकाऊ करू शकत नाही. कमीत कमी स सरकारने एक्सपोर्ट केलं हे आम्हाला मान्य आहे, आम्ही ॲक्सेप्टेबल या गोष्टीला, पण NAFED N C C F व्यापाऱ्याच्या समोर कॉम्पिटिशनला नको, तर व्यापारी व्यवहार करू शकणार.